सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली. आपले एकी हीच शहीदांना खरी श्रद्धांजली, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांचे प्रतिपादन. सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना तसेच निष्पाप नागरिकांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आज बुधवार रोजी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान पेणतर्फे गांधी मंदिर वाचनालय येथे श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. देव, देश आणि धर्म या त्रिवेणीसाठी कार्य करणारी सह्याद्री प्रतिष्ठान ही महाराजांच्या गड किल्ल्यांचा वारसा आणि विचार पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. त्याच भावनेतून शहीद जवानांच्या स्मृती जागवण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमात उपस्थितांनी पुष्प अर्पण करून हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, उपनिरीक्षक चव्हाण, नंदा म्हात्रे, अशोक मोकल, प्रवीण पाटील, सुहास पाटील, मयूर चाळके, अशोक जैन, योगेश पाटील, अण्णा वनगे आदींसह पोलीस कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सव्वीस अकरा हल्ल्यात सत्त्याण्णव निरपराध नागरिकांचे जीव गेले, त्या जखमा आजही ताज्याच आहेत. एकोपा आणि ऐक्य हीच शहीदांना खरी श्रद्धांजली असे सांगितले.
आपली युनिटी हेच आपले सामर्थ्य, हे आपण जगाला दाखवतोय, भारताला दाखवतोय आणि हीच आपली आपल्याकडून सर्वात मोठी श्रद्धांजली राहणार आहे. कारण की त्या कटू स्मृती आजही आपल्याला विसरता येणार नाही. तर आम्ही आपण दरवर्षी जे एकत्र येतोय, ते सह्याद्री प्रतिष्ठान मार्फत जो कार्यक्रम राबवला जातोय, त्या त्याच्यामध्ये कुठेतरी स- भारतातील नागरिकाकडे संवेदनशीलता आहे, पेणमधील नागरिकाकडे संवेदनशीलता आहे, हे दाखवण्यासाठीच आपण इथे एकत्र जमत होतो. हीच आपली युनिटी, हीच आपले सामर्थ्य दाखवता येणार आहे आणि हीच आपली खरीप्रमाणे श्रद्धांजली वाहिली जाणार आहे. धन्यवाद.
संस्थेचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे यांनी बोलताना अंतर्गत सुरक्षेसाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या पोलीस दलाला सहकार्य करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे असे सांगितले.
पण कुठेतरी लोकांना हे स्मरणात राहावं यासाठी आपण कार्यक्रम घेतो. आणि सह्याद्री प्रतिष्ठान संस्था प्रत्येक वेळेला देव, देश आणि धर्म यासाठी झटणारी एकमेव संस्था जी महाराष्ट्रामध्ये आहे, जी महाराजांचे गडकिल्ले, महाराजांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा सातत्याने प्रयत्न करते. आपल्या वीर जवानांना कायम स्मरणात ठेवण्याची जबाबदारी जशी त्यांनी घेतली आहे, तसेच आपले पोलीस कर्मचारी जे अंतर्गत आपली सुरक्षा राखतात त्यांना देखील आपण मदत म्हणा किंवा त्यांना सहकार्य म्हणा आणि त्यांच्या जोडीला आपण उभे राहून ते कार्य त्यांचं आपण पार पाडत असतो. आणि आज आपण सर्वजण इथे नागरिक जमलो आणि सव्वीस अकराच्या आठवणींना परत एकदा उजाळा देऊन देशप्रेम आपलं तुम्ही इथे व्यक्त केलं. आपली एक जी भावना आहे निष्पाप जीवांच्या प्रती ती आपण इथे व्यक्त केली, त्याबद्दल पुन्हा एकदा सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने मी आपले आभार मानतो. आणि आज.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.